चला, मी सुरुवातीला पुऱ्या काढून घेते. आजच्या स्वयंपाकात मी केलेल्या पुऱ्या मस्त आणि स्पेशल आपल्या तांदळाच्या भाताची खीर आहे मस्त आणि मिक्स भाजी आणि मिरचीची भजी. सुरुवातीला आता पुऱ्या काढून घेते सगळ्या. पुरी बघा कशी टम फुगलेली आपली. आता पुऱ्या होत आलेल्या आपल्या. सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आपल्या आणि आता आपण मिक्स भाजी करायची आपल्याला. त्यासाठी बघा मी वांगे, बटाटे, शिमला मिरची आणि गिलकं आहे ते कापून घेते सुरुवातीला. हिरव्या मिरचीची भाजी करायची मस्त आपल्याला, खूप छान लागते हिरव्या मिरचीची भाजी. आता बटाटे कापून घेते. शिमला मिरची घेतलेली कापायला आणि बघा सगळं कापून झालेलं आपलं. आलं लसणाची पेस्ट पण आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो हे सगळे आपण बारीक कापून घेतलेले आहे. आता गॅस पेटवलेला आहे आणि त्याच्यावर कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला हे सगळे मिक्स भाज्या आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायच्या आहे. खूप छान लागतं फ्राय करून आणि थोडा वेळ 70 ते 80% होऊ द्यायचं आहे. खूप छान टेस्ट लागते. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. छान परतून घ्यायचे सुरुवातीला तेलामध्ये मस्त. हळद टाकली त्याच्यामध्ये आणि मीठ सगळं मिक्स करायचं आहे परत आणि झाकण लावून होऊ द्यायची ते. आता इकडे बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं तांदळाच्या भाताची खीर. आता मी मस्त बासमती तांदूळ शिजवून घेतले होते आणि ते मिक्सरमधून काढायचे. बघा अशा प्रकारे काढून घेतलेले आहे मी मिक्सरमधून. दोन्हीकडे पण करते आता. इकडे पण बघा परत बघितलं मी झाली का नाही. आणि इकडे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये साजूक तूप टाकलेलं आहे.
थोडे बदामचे काप टाकलेले मी आणि हे मिक्सरमधून आपण भाताचं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये फक्त मी भात आणि दुधाचा वापर केलेला आहे, पाणी नाही टाकलेलं. त्याच्यामध्ये दूध टाकून ते टाकलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि छान परतून घ्यायचे, मस्त फिरवत राहायचं आहे ते. खूप छान खीर लागते अशी. आपण शेवाईची खीर तर नेहमीच खातो, पण तांदळाची तर खूप टेस्ट लागते आणि पटकन संपून जाते केल्यानंतर, उरतसुद्धा नाही, कारण सगळ्यांना आवडते अशी तांदळाची खीर. आता त्याच्यामध्ये मी खोबरं पण किसून टाकलेले, पण त्याचा व्हिडिओ नाही आलेला. साखर टाकलेली बघा आणि थोडेसे अजून ड्रायफ्रूट्स टाकलेले मी, बदाम, पिस्ता आणि ते टाकलेले काजू. इकडे बघा भाजी आता आपण काढून घ्यायची आहे, ती एका बाउलमध्ये काढून घेते मी. आपले दोन्हीकडे चालू आहे, एकीकडे खीर चालू आहे आणि इकडे भाजी. आता त्याच कढईमध्ये तेल टाकायचं आहे थोडं, राई आणि जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि आलं लसूण टाकलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आपल्याला. कांदा टाकायचा आहे. आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप छान भाजी लागते मिक्स भाजी, आणि ती पण हिरव्या मिरचीची म्हटल्यानंतर. आणि बारीक टोमॅटो कापून टाकलेले, चांगलं परतून घ्यायचं आपल्याला सगळं. इकडे खिरीला पण उकळी आलेली मस्त बघा. खीर पण तयार झालेली आपली मस्त, एकदम टेस्टी. आणि इकडे बघा आता आपला कांदा ते सगळं होतं आहे, आपला टोमॅटो कांदा सगळं मिक्स केलेलं. आणि टाकायचं आपल्याला आता मिक्स केलेल्या भाज्या. सगळं परतून घ्यायचं आहे, परत मिक्स करून घ्यायचं आहे सगळं.
तुम्हाला आपली खीरची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तुम्ही पण करून बघा.
आणि
अशा पद्धतीने खूप छान लागते. फक्त पाण्याचा वापर नाही करायचा, दूध आणि तांदूळ. आणि बघा आता कोथिंबीर टाकलेली वरून, थोडं पाणी टाकलेलं आहे आणि झाकण लावून ती होऊ द्यायची आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता भाजी आपली तयार झालेली बघा. इकडे आता हिरवी मिरचीची भजी काढणार आहे आणि त्याच्यासाठी बेसन घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ टाकलेलं आहे आणि पाणी टाकायचं आपल्याला. सगळं मिक्स करायचं आहे आणि मस्त एका ग्लासामध्ये आपल्याला ते काढायचं आहे आणि त्याच्यात बुडून मग आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे. आता मिरच्या चिरून घेते मधून. मोठ्या मिरच्या नव्हत्या माझ्याकडे, छोट्याच होत्या. मोठ्या मिरच्यांचे तर खूप छान होतात. कढईमध्ये तेल ठेवलेले आहे आणि ते तापलेले आहे आता. अशा मस्त ग्लासात बुडून त्या टाकायच्या आहे मिरच्या. मस्त तळून झालेलं आहे बघा मिरची भजी. एका ताटात काढून घेते आणि आता परत दुसऱ्या टाकते त्याच्यामध्ये. छोटी कढई मस्त, कारण थोडीच भजी काढायची होती. आता परत दुसऱ्या पण टाकून घेते. आता मिरची भजी आपली काढून झालेली बघा. आता असंच पीठ राहिलेलं थोडंसं बेसन, त्याच्या पण टाकून घेते साधी भजी मी आता.
आता साधी भजी पण आपली तयार झालेली आहे, ती पण काढून घ्यायची आपले. आणि मस्त ताट तयार केलेले आहे बघा. आपले सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे.